नमस्कार मित्रांनो, तर घरोघरी मातीच्या चुली या मालिकेमध्ये ऐश्वर्याचे वकील जानकीला प्रश्न विचारण्यासाठी तिला विटनेस बॉक्समध्ये बोलवतात आणि जानकीला विचारतात, जानकी रणदिवे, तुम्ही तर म्हणत होतात की तुम्ही तुमच्या आईला त्या माणसाच्या तावडीतून सोडवलं, मग तुम्ही एका बाजूला म्हणता की त्यांना ऐश्वर्याने किडनॅप केलं होतं, मग मास्कमॅनच्या तावडीतून तुम्ही कसं काय सोडवलं? जानकी म्हणते, ऐश्वर्याने आईला पाण्यात ढकललं असेल आणि मास्कमॅनने आईला वाचवून तिला डांबून ठेवलं असेल. वकील म्हणतात, तुम्हाला जेवढं माहिती आहे ना तेवढंच सांगा. जानकी म्हणते, मला माझ्या आईने जेवढं सांगितलं तेच तुम्हाला मी सांगते. वकील म्हणतात, म्हणजे तुम्ही काही पाहिलं नाही आहे, तुम्हाला काही माहिती नाही आहे, तुमच्या आईने सांगितलेलं तुम्ही बोलताय. हे सगळं जाऊ द्या, आता मला सांगा हा मास्क मॅन कोण आहे आणि त्याला तुम्ही कुठे पाहिलं होतं, तो कसा दिसतो? जानकी सगळं सांगते. जानकी म्हणते, ऐश्वर्या ऋषिकेश यांच्या हळदीमध्ये मी ते मास्क मॅनला पाहिलं होतं. जानकी पुढे मास्क मॅन कसे कपडे घालतो, कसा राहतो हे सगळं सांगते. ऐश्वर्याचे वकील जानकीला काही फोटो दाखवतात आणि तिला विचारतात, हा हा असा आहे का मास्कमॅन? जानकी तो फोटो बघते आणि म्हणते, हो हाच आहे तो मास्कमॅन. वकील अजून दोन चार फोटो काढ दाखवतात आणि त्याच्यामध्ये जानकी मास्कमॅन झाली होती हे असे फोटो असतात. वकील विचारतात, हाच आहे ना मास्कमॅन? जानकी गोंधळून जाते. ऐश्वर्याचे वकील ते फोटो जजला दाखवतात आणि जजला म्हणतात, ऐश्वर्याला फसवण्यासाठी यांनीच मास्कमॅनचं रूप घेतलं होतं. ते जानकीला विचारतात, जानकी तुम्ही मास्कमॅन बनला होतात की नाही? जज विचारतात, जानकी हा काय प्रकार आहे? ऐश्वर्याचे वकील म्हणतात, मी सांगतो, याच आहेत त्या मास्कमॅन, यांनी स्वतःच्या आईला डांबून ठेवलं होतं. ऐश्वर्याकडून नंतर पुरावेसुद्धा घेतले होते यांनी. ऐश्वर्याला फसवण्यासाठी, तिला घराबाहेर काढण्यासाठी हिने मुद्दाम सगळं केलं होतं. हा सगळा ह्यांच्या आईचा आणि ह्यांचा कट होता, ऐश्वर्याला घराबाहेर काढण्यासाठी, सगळी सत्ता मिळवण्यासाठी. सौमित्र ऑब्जेक्शन घेतो आणि जानकी का मास्कमॅन बनली होती यामागचं कारण सांगतो. ऐश्वर्याने अवंतिकाला किडनॅप केलं होतं, सौमित्रकडून सगळे पुरावे घेतले होते, घराचे प्रॉपर्टीचे पेपर्स घेतले होते आणि ते मिळवण्यासाठी जानकी मास्कमॅन बनली होती हे सगळं तो सांगतो. आणि तो पुढे म्हणतो की हा मास्कमॅन ऐश्वर्याचाच माणूस आहे आणि तिने रणदिवेंना त्रास देण्यासाठी त्यांना इथे पाठवलं होतं. सौमित्र पुढे हे सांगतो की ऐश्वर्याने आत्तापर्यंत खूप काही केलंय, रणदिवेंच्या घरामध्ये सगळ्यांना त्रास देण्याचा, सगळ्यांना मारून टाकण्याचा प्रयत्न केलाय आणि त्यामुळे तिला घराबाहेर काढण्याची वेळ आली. ऐश्वर्याचे वकील म्हणतात, या सगळ्यांनी मिळून ऐश्वर्याचा छळ केलाय आणि त्याविरुद्ध या सगळ्यांच्या विरोधात आम्ही केस टाकली आहे. ऐश्वर्याचे वकील पुन्हा एकदा व्यवस्थित ते पुरावे सगळे बघायला सांगतात. जानकी जजकडे विनंती करते, ऐश्वर्या कशी आहे, तिने आत्तापर्यंत घरामध्ये काय काय केले आणि ऐश्वर्याच्या विरोधात तिच्याकडे पुरावे आहेत, ते पुरावे सादर करण्यासाठी तिला थोडा वेळ देण्यात यावा ही ती विनंती करते. तर इकडे सुमित्रा घरी खूप टेन्शनमध्ये असते. ती सगळ्यांसाठी प्रार्थना करते आणि देव पाण्यात ठेवून बसते. नाना म्हणतात, सुमित्रा अगं मला पूर्ण खात्री आहे देव आपल्या बाजूनेच आहे आणि देव आपल्याला न्याय मिळवून देणार, त्या ऐश्वर्याला शिक्षाही होणारच.
ते दोघं देवाकडे प्रार्थना करतात. तर इकडे जज सगळं ऐकून घेतात आणि सगळ्यांना म्हणतात, मी सगळं ऐकून घेतलंय आणि मला कळतंय की ही केस जरा वेगळ्याच वळणावरती चालली आहे. अजून पुरावे साक्षीदार हवेत, ते मिळालं की कळेलच हे नेमकं काय प्रकरण आहे ते, आणि सगळं क्लिअर झाल्याशिवाय मी निर्णय सांगू शकत नाही. त्यामुळे या केससाठी दुसरी तारीख देण्यात येईल. जज पुढची तारीख सांगतात आणि कोर्ट संपतं. तर थोड्या वेळाने घरी सुमित्रा नाना टेन्शनमध्ये असतात, सगळ्यांची वाट बघत असतात आणि थोड्या वेळाने घरातले सगळे तिथे येतात. सुमित्रा विचारते, काय झालं, निकाल लागला का? जानकी कोर्टात काय काय झालं हे सगळं सुमित्रा नाना यांना सांगते. तर इकडे ऐश्वर्या ऐश्वर्याचे वकील घरी आलेले असतात. ऐश्वर्या वकिलांवरती खूप भडकते. ऐश्वर्या म्हणते, मी यासाठी तुम्हाला तुमची फी वाढवून दिली होती का, मनस्ताप वाढवून देण्यासाठी? वकील म्हणतात, असं का बोलताय तुम्ही? ऐश्वर्या म्हणते, तुम्ही तर आधी खूप बढाया मारत होतात या केसचा निकाल आपल्या बाजूने लागणार म्हणून, काय लागलाय निकाल? वकील म्हणतात, अहो निकाल आपल्या बाजूनेच लागणार होतात, पण ती जानकी तिने इमोशनल भाषण केलं कोर्टामध्ये आणि त्यामुळे त्यांना वेळ मिळाला थोडासा, नाहीतर ही केस मी आपल्या बाजूने वळवली होती. सयाजी म्हणतो, ऐश्वर्या अगं वकील बरोबर बोलतायत, त्यांनी त्यांचं काम व्यवस्थित केलंय, यावेळेस बघितलंच ना काय केलंय त्यांनी. ऐश्वर्या म्हणते, पण डाडा अजून किती दिवस किती दिवस अजून हे सगळं होत राहणार आहे, मनस्ताप वाढत चालला, त्याचं काय करायचंय? वकील म्हणतात, तुम्हाला थोडे पेशन्स ठेवावेच लागतील आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, आपण अजूनही केस हरलेलो नाहीये. ऐश्वर्या म्हणते, जिंकलो तरी नाही आपण, आता काय कोर्टामध्ये तारीख पे तारीख हा खेळ खेळत बसायचा आहे का? पण मला मुळात एक गोष्ट कळत नाहीये, त्या लोकांनी माझा छळ केलाय ही गोष्ट तुम्ही का ताणून धरली नाही? अहो अख्खच्या अख्खं कुटुंब त्यांचं गेलं असतं ना जेलमध्ये खडे फोडायला. वकील म्हणतात, त्यांची बाजू स्ट्रॉंग आहे, तुमचा छळ त्यांनी केला असं आपण बोलूच शकत नाही, त्यामुळे जरा सावध राहा, कोर्टासमोर हुशारी दाखवण्याचा प्रयत्न करू नका आणि तसं जर केलं ना तर आपण सगळेच तोंडावरती पडू. त्यापेक्षा मी तुम्हाला एक मार्ग सुचवेन, आउट ऑफ कोर्ट कुठे सेटलमेंट होते का ते बघा. ऐश्वर्या विचारते, म्हणजे नेमकं काय बोलायचं तुम्हाला, कोर्टाबाहेर सेटलमेंट म्हणजे? तर इकडे जानकी ऋषिकेश आपल्या रूममध्ये आलेले असतात. जानकी आज कोर्टामध्ये काय काय झालं त्याचा विचार करत असते आणि ऋषिकेश तिच्याकडे येतो. ऋषिकेश विचारतो, जानकी काय झाले, कसला विचार करतेस, कोर्टामध्ये जे झालं त्याचा? जानकी म्हणते, हो मग दुसरा कसला विचार करणार? ऋषिकेश म्हणतो, पण जानकी अगं आज कोर्टामध्ये मी तुझं वेगळंच रूप बघितलं होतं, तू स्वतःवरती जो अन्याय झालाय त्याबद्दल तू आवाज उठवलास, एकदम चांगली गोष्ट केलीस. अगं तुझ्या डोळ्यात स्पष्टपणे दिसत होतं आपल्या कुटुंबाची काळजी, आपल्या हक्कासाठी लढाई. खरंच जानकी, तिकडे जे तू व्यक्त झालीस ना, तिकडे तू जे काही बोललीस ना, त्यामुळे कोर्टामध्ये हजर असलेल्या प्रत्येक माणसाच्या काळजाला ते भिडले. तू इतकं छान बोललीस ना की दगडाला सुद्धा पाझर फुटेल. जानकी म्हणते, पण ऋषिकेश काही झालं तरी दगडाला कधीच पाझर फुटत नसतो. ऋषिकेश म्हणतो, माहिती आहे तू ऐश्वर्याबद्दल बोलतेस ना?
जानकी म्हणते, दुसरं कोण? मला नाही वाटत एवढं सगळं होऊन सुद्धा ती सुधारेल. ते दोघं बोलत असतात आणि तेवढ्यात ऋषिकेशचा फोन वाजतो. ऋषिकेश तो फोन घेतो. ऐश्वर्याच्या वकिलांचा फोन आलेला असतो. ऐश्वर्याचे वकील आपली ओळख सांगतात आणि ऋषिकेशला म्हणतात, मला थोडं तुमच्याशी महत्त्वाचं बोलायचं होतं, बाहेर भेटायचं का आपण? ऋषिकेश म्हणतो, जे बोलायचं आहे ते तुम्ही फोनवर बोलू शकता, काय झालंय आणि एवढं काय महत्त्वाचं काम आहे? ऐश्वर्याचे वकील म्हणतात, नाही, मी तुम्हाला फोनवर असं सांगू शकत नाही, पण खूप महत्त्वाचं काम आहे, प्लीज मला भेटा. ऋषिकेश ठीक आहे म्हणतो आणि फोन ठेवतो. जानकी विचारते, काय झालंय, कोणाचा फोन होता? ऋषिकेश म्हणतो, ऐश्वर्याच्या वकिलांचा. जानकी विचार करते की ऐश्वर्याच्या वकिलांचा आत्ता कसा काय फोन आला, नेमकं काय झालं असेल? ते दोघं विचार करत असतात आणि आपला आजचा हा भाग इथेच संपतो. तर मालिकेच्या पुढील भागात आपल्याला असं बघायला मिळतंय की वकिलांच्या ऑफिसमध्ये जानकी, ऋषिकेश आणि सौमित्र पोहोचतात. तिथे आधीच ऐश्वर्या आणि सयाजी जाऊन बसलेले असतात. जानकी विचारते, काय हवंय आणि इथे का बोलवलंय आम्हाला? ऐश्वर्या म्हणते, हे बघा, तुम्हाला जर सुखाने तुमच्या सगळ्यांसोबत जगायचं असेल तर तुम्हाला मला काही पैसे द्यावे लागतील, म्हणजे मी ही केस मागे घेईन. जानकी म्हणते, शक्यच नाही, आमची बाजू खऱ्याची आहे, सत्याची आहे आणि आम्ही काही माघार घेणार नाही. आता जे व्हायचे ते कोर्टातच होणार. ते सगळे तिथून निघून जातात. ऐश्वर्या टेन्शनमध्ये असते. थोड्या वेळाने ऐश्वर्या घरी येते आणि तिला मास्कमॅनचा फोन येतो. ऐश्वर्या विचारते, आता काय करायचंय? तो माणूस म्हणतो, जे करायचं आहे ते ऑलरेडी मी करून झाले. ऐश्वर्या विचारते, काय केलंय तुम्ही? मास्कमॅन म्हणतो, आधी पेरलेला बॉम्ब आता फुटणार आहे, रणदिवेंचं कुटुंब आता उद्ध्वस्त होणार. तर इकडे रणदिवेंच्या घरी काही माणसं येतात आणि डायरेक्ट घरात घुसतात. सारंग विचारतो, कोण आहात तुम्ही आणि घरात का घुसताय? एक माणूस म्हणतो, तुमचं हे घर आमच्या इथे गहाण ठेवलं आहे. त्या माणसांचं बोलणं ऐकून सगळ्यांनाच एकदम धक्का बसतो. सगळे एकमेकांकडे बघत असतात आणि आजींना वाटतं की हे सगळं आपल्यावरती शिकेल. आजी घाबरून मागे फिरत असतात.